भाषण आहे. आज साने गुरुजी जयंतीनिमित्त भाषण आहे. नमस्कार बालमित्रांनो, माझे नाव स्वरा चत्रभुज शेंडगे. माझ्या शाळेचे नाव श्री सिद्धेश्वर प्राथमिक विद्यालय, माजलगाव. माझा वर्ग दुसरी क. इथे उपस्थित आदरणीय गुरुजन वर्ग व माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज आपण साने गुरुजी यांची जयंती साजरी करण्यासाठी येथे जमलो आहोत. खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे, खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे. ही शिकवण ज्यांनी जगाला दिली ते महान विद्यार्थी प्रशिक्षक साने गुरुजी यांच्याबद्दल आज आपण माहिती पाहणार आहोत. विद्यार्थी प्रशिक्षक अशी त्यांची ख्याती, विद्यार्थी प्रशिक्षक अशी त्यांची ख्याती, सदा जागृत राहिले आपल्या विद्यार्थ्याप्रती, सदा जागृत राहिले आपल्या विद्यार्थ्याप्रती. त्या साने गुरुजींचा जन्म 24 डिसेंबर 1899 साली
जिल्ह्यातील.
रत्नागिरी जिल्ह्यातील पालगड या गावी झाला. त्यांचे पूर्ण नाव पांडुरंग सदाशिव साने असे होते. त्यांच्या वडिलांचे नाव सदाशिव तर त्यांच्या आईचे नाव यशोदाबाई असे होते. त्यांच्यावर त्यांच्या आईच्या शिकवणीचा फार मोठा प्रभाव पडला होता. लहानपणी साने गुरूंवर त्यांनी फार मोलाचे संस्कार केले. गुरुजींच्या आई त्यांना लहानपणी म्हणत होत्या, पायांना घाण लागू नये म्हणून जपतोस तसा मन घाण होऊ नये म्हणून जप. त्यातूनच त्यांचा जीवन विकास झाला. शिक्षण पूर्ण झाल्यावर त्यांनी अमळनेर येथे शिक्षक म्हणून 6 वर्ष नोकरी केली. त्यांनी आपल्या विद्यार्थ्यांना स्वावलंबनाचे धडे दिले व स्वावलंबनाचे महत्त्वही पटवून सांगितले. साने गुरूंवर महात्मा गांधीच्या विचारांचा खूप मोठा प्रभाव पडला होता. ते स्वतः खादीच्या कापडांचा वापर करत असे. 1930 साली त्यांनी शिक्षकांची नोकरी सोडून सविनय कायदेभंग चळवळीत भाग घेतला व 1942च्या चळवळीत भूमिगत राहून स्वातंत्र्याचा प्रचार केला. पंढरपूरचे विठ्ठल मंदिर सर्वांसाठी खुले राहावे या मागणीसाठी उपोषण केले. साने गुरुजी जसे थोर देशभक्त व समाजसुधारक होते, तसेच ते एक उत्तम साहित्यिक पण होते. त्यांनी 73 पुस्तके लिहिली. त्यापैकी श्यामची आई ही सुप्रसिद्ध कादंबरी त्यांनी नाशिकच्या तुरुंगात असताना लिहिली होती. साने गुरुजी जसे थोर देशभक्त, मातृभक्त, विद्यार्थी शिक्षकांचे निधन 11 जून 1950 रोजी झाले आणि संपूर्ण महाराष्ट्र शोकसागरात बुडाला. धन्य त्यांचे ज्ञानदान आणि धन्य त्यांची देशभक्ती, धन्य त्यांचे ज्ञानदान आणि धन्य त्यांची देशभक्ती. आजी आदर्श शिक्षक म्हणून त्यांचे नाव गाजते जगती, आजी आदर्श शिक्षक म्हणून त्यांचे नाव गाजते जगती. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.